शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर पालेभाज्या मार्केट बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. मेथी शेपू कोथिंबीर बाजारभाव बाजारभाव पुढीलप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आज मार्केटमध्ये मेथीचे मेथीच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर मेथीचे बाजारभाव पाचशे रुपये ते चौदाशे पंधराशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे मेथीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शेपू बाजारभावाचा आढावा घेतला तर शेपूचे बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. चारशे पाचशे ते सहाशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे शेपूचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोथिंबीर बाजारभावाचा आढावा घेतला तर कोथिंबीरमध्ये बाजारभाव चारशे चारशे पाचशे सहाशे रुपयापासून सोळाशे सतराशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे कोथिंबीरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. मेथी, शेपू, कोथिंबीर यांच्या बाजारभावामध्ये थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळते. मार्केट ठीक सात वाजता चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.